तुमच्या आयुष्यात अडचणींचा डोंगर उभा राहिलाय का? पितृदोषाने ग्रासलंय का? आर्थिक समस्यांनी हैराण केलंय का? रोगराई, नकारात्मक शक्तींचा तुम्हाला सतत त्रास होतोय का? मग या सगळ्यांवर एक जालिम उपाय आहे जो तुमच्या जीवनात चमत्कार नक्कीच घडवू शकतो. यंदाच्या दत्तजयंतीला या दिव्य स्तोत्राचं पठण करून तुम्हीही हा अनुभव नक्कीच घेऊ शकता. आज आपण अशा एका स्तोत्राबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचे केवळ स्मरण आणि पठण तुमच्या सर्व समस्या दूर करेल. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे श्री dattajayanti. हा दिवस भगवान dattatreयांच्या जन्मोत्सवाचा दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भगवान dattatreya हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचेच एकत्रित रूप मानले जातात. ते योग, तपस्या आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. त्यांच्या स्मरण मात्रेनं जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि भक्तांना शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक बळ प्राप्त होतं. दत्तगुरू हे अगाध कृपेचे सागर आहेत, जे आपल्या भक्तांवर निस्सीम प्रेम करतात. या पवित्र दिवशी त्यांचे पूजन आणि विशिष्ट स्तोत्राचं पठण केल्यास ते लगेच प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छाही पूर्ण करतात, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता तुम्हाला दत्तजयंतीच्या निमित्तानं जो स्तोत्र म्हणायचा आहे तो म्हणजे datta Bavani. होय, Shri Datta Bavanni दत्त संप्रदायात या स्तोत्राला अणुबॉम्ब असं म्हटलंय, कारण ते कोणत्याही मोठ्या संकटांचा नाश करण्याची क्षमता ठेवते. या स्तोत्राची रचना परमपूज्य श्री रंगावधूत महाराजांनी केली आहे. बावन्नी म्हणजे 52 ओव्यांचे म्हणजे श्लोकांचे स्त्रोत आहे. श्री gurucharitra, श्री दत्तपुराण आणि श्री दत्त महात्म्य यांच्यासारख्या महान ग्रंथाचे सार या 52 ओव्यांमध्ये सामावले आहे. हे स्तोत्र केवळ एकदा वाचल्यानंही मन शांत होतं आणि सकारात्मकता येते असं मानलं जातं. दत्तबावनीचे अद्भुत चमत्कार आणि लाभ बघायचे झाले तर जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा, भूतबाधा किंवा पिशाच्च यांचा त्रास असेल तर दत्तबावनीच्या पठानं ते तत्काळ दूर होतात. आपलं घर सकारात्मक ऊर्जेनं भरून जातं. एकंदरीतच नकारात्मक शक्तींपासून मुक्ती मिळते. दीर्घकाळ चाललेल्या आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी datta Bavani अत्यंत प्रभावी मानले गेले. महामारी आणि विषारी रोगांवरही हे स्तोत्र रामबाण उपाय मानला जातो. एवढंच नाही तर दत्तबावनीचं पठण नियमितपणे केल्यानं पितृदोषापासून त्वरित मुक्ती मिळते आणि पितरांना सद्गती प्राप्त होते, असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवाय जे भक्त श्रद्धेने दत्तबावनीचं पठण करतात त्यांच्या सर्व मनोकामना दत्तगुरू पूर्ण करतात. विशेषतः 52 गुरुवारी 52 पाठ करण्याचे अनुष्ठान केल्यास इच्छित फळ नक्कीच मिळते, असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. हे स्तोत्र घरात सुखशांती आणते आणि आर्थिक अडचणी दूर करून धनवृद्धी करते. दारिद्र्याचा नाश होऊन घरात ऐश्वर नांदतं. एवढंच नाही तर दत्त बावन्नीच्या पठणानं मन शांत होतं, आत्मविश्वास वाढतो आणि आध्यात्मिक बळ प्राप्त होतं. हे स्तोत्र सर्व प्रकारच्या संकटांपासून, बाधांपासून आणि शत्रूंपासून तुमचं रक्षणही करतं. दत्तबावनीचं पठण कसं करावं तर याबाबत काही नियम आहेत.
सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. शक्य असल्यास पूर्वेकडे तोंड करून बसावे. विशेष लाभासाठी सलग दर गुरुवारी 52 वेळा Datta Bavaniचं पठण करावं. एकदा अनुष्ठान सुरू केल्यावर खंड पडू देऊ नये. दररोज किमान एकदा किंवा आपल्या सोयीनुसार 5, 7, 11, 21 वेळा आपण पठण केल्यानेही खूप फायदे मिळतात, असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. पठणापूर्वी धूप, दीप, अगरबत्ती लावून दत्तगुरूंचं आवाहन मात्र नक्की करावं. दत्तजयंतीच्या पावन पर्वापासूनच तुम्हीही या चमत्कारिक स्तोत्राचं पठण सुरू करू शकता, ज्यामुळे तुम्हालाही श्री दत्तगुरूंची कृपा नक्कीच प्राप्त होईल. आपण आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी दूर करण्यास स्वतःची मदत करू शकतो फक्त या श्री दत्त बावन्नीमुळे. दत्तगुरू सदैव आपल्या पाठीशी नक्कीच उभे राहतील. तुम्ही सुद्धा datta Bavanni या स्तोत्राचं पठण केलंय का? आणि या Datta Bavaniचा अनुभव तुम्ही कधी घेतलाय का? तर तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपल्या मित्र आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही श्री दत्त बावन्नीचे फायदे अनुभवता येईल आणि त्यांचं जीवनसुद्धा दत्तकृपेनं यशस्वी होईल.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.